पूर्णपणे भाजले ही बघा. आता ही दुसरी एक ही टाकली. तर नमस्कार मंडळी, मी Shubham Matkar तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईस, तुम्ही पावसाचा आवाज ऐकतच असाल. मस्तपैकी आपल्या केळीच्या झाडांवरती, सुपारीच्या झाडांवरती पाण्याचे थेंब पडतात पावसाचे आणि मस्त आवाज येतोय. त्यांचा गडगडाट ऐकला आवाजांचा, तर म्हटलं आता आपल्याकडे सुरुवातीचा पाऊस सुरू झालाय. तर ही जी निशाणी असते आपल्या कोकणामध्ये, जो पाऊस येताना जे होतं ढगांचा कडकडाट वगैरे, तो आत्ता कुठे सुरू होणार आहे, आपल्याला ऐकायला मिळणार. जे जे आपल्याला शूट करता येईल ते आपण शूट करायचंच आहे नक्की. आणि मस्त आहे की निसर्गाचा आस्वाद घेताना हे बघा ढगांचा गडगडाट. तर मंडळी, आता पाऊस जोरदार सुरू असल्यामुळं इकडे आम्ही सागरला आतमध्ये बांधून ठेवलेलं आहे, कारण तो बाहेर फिरून घरात चिखलाचे पाय आणतो लादीवरती, मग लाद्या दररोज पुसाव्या लागतात त्याच्यामुळे, त्यामुळे त्याला जरा बांधून ठेवलाय. सकाळी तो जाऊन आला आमच्यासोबत, त्याला बांधून ठेवला, तुम्हाला दाखवतो बघा. हा बघा गाढव. ए ए काय गाई गाई. तर गाईस तुम्ही बघू शकता काय खतरनाक असा पाऊस पडतोय. हे बघा, आमच्या इकडे तर समोर तलावच झालाय पाण्याचा. आजीने आई गेले रेशन वरती, पण अजून काय रेशन आलेलं नाहीये. तर मंडळी, आमची आजी फायनली आलेली आहे एवढ्या तुफान पावसातून, छत्री घेऊन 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 घेऊन. राहू दे राहू दे, ती वाड्यात गेले. आजीने आपल्यासाठी वडापाव आणलाय. त्या होत्या बऱ्या आधी थांबले होत्या पावसात ना. तर मंडळी, पाऊस बघा खूप छान पडतो इकडं, आणि या पावसामध्ये आपण थोडा बेत वेगळा आखलाय. इकडे चूल पेटवली आहे आणि आता चुलीमध्ये ह्या काजू आपण ह्या करायच्यात, भाजायच्यात. तर आज वेगळा आपण अनुभव बघूयात.
आणि पावसामध्ये या काजू भाजून खायची मजाच वेगळी असते. आता खूप प्रयत्नानंतरला आपण विस्तव पेटवलेला आहे, पेटतोय तो. आणि बाहेर मस्तपैकी पावसाची रिमझिम रिमझिम चालू आहे. पाणी पण जायला लागलंय पावलाचं खालती. अ बाय का मजा. तर मंडळी मी आतमध्ये जाम घातले बघा भाजण्यासाठी. ती बघा तुम्हाला दिसते की ना माहिती नाही, ही आतमध्ये त्याचाच हा भडका उडाला आता, कारण ते काजूचं जे जीक आहे त्याने पूर्ण आग उसळते. हे पूर्णपणे भाजले हे बघा. आता ही दुसरी एक ही टाकली आहे. हे पूर्णपणे भाजले नाही म्हणून बघा त्याला असं धरलं आगीमध्ये मी. हे बघा, हे पण मस्त पैकी भाजले, पण हे नाही अजून एका साईडने भाज भाजायची राहिली. तर अशा प्रकारे दोन जामी झाल्यात आता अशा भाजून, बाकीच्या पण भाजूया आपण, थांबा. तर काय हे बघा इकडे मी जांबी फोडलेले आहेत आणि हे आपले तोडके मोडके गर कसे तरी काढले त्याच्यातनं. आता खाऊया मस्तपैकी.
आवाज आवाज नाही.
एक नंबर चव आहे.